नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. शेतीमध्ये धान्यानंतर मोठ्या प्रमाणात भाजीपाला पिकांची व्यापारी स्तरावर लागवड केली जाते. भाजीपाला पिकाला थंड हवामान मानवतं, त्यामुळे रब्बी हंगामात त्यांची लागवड फायदेशीर ठरते. परंतु भाजीपाला पिकांची योग्य पद्धतीने लागवड आणि व्यवस्थापन केलं नाही तर पाहिजे तसं उत्पादन मिळत नाही. त्यामुळे आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत भाजीपाला पिकासाठी योग्य जमिनीची निवड कशी करावी, लागवडीपूर्वीच्या तयारीमध्ये काय काय करावं, भाजीपाला पिकासाठी खत आणि पाण्याचं व्यवस्थापन कसं करावं जेणेकरून कमी जागेत जास्त उत्पादन आणि आर्थिक फायदा मिळू शकतो. मुळात आधी पाहूयात रब्बी हंगामात नेमकी कोणकोणती पिकं घेतली जातात ते. रब्बी हंगामात फळवर्गीय भाजीपाल्यांमध्ये टोमॅटो, शेंगवर्गीय भाजीपाल्यात चवळी, घेवडा, वाटाणा, तर मूळवर्गीय भाजीपाल्यात गाजर, मुळा, बीट घेतलं जातात. तर कोबीवर्गीय भाजीपाल्यात कोबी, फुलकोबी, ब्रोकोली, तसंच कंदवर्गीय भाजीपाल्यामध्ये कांदा, लसूण आणि भाजीपाल्यांमध्ये मेथी, कोथिंबीर, पालक, चाकवत आणि लेट्यूस या भाज्यांचा समावेश होतो. रब्बी हंगामातील सर्व भाजीपाला पिकांपैकी कोणतंही एक किंवा दोन पिकं निवडावीत आणि शास्त्रशुद्ध तसंच सुधारित तंत्रज्ञानाचा अवलंब करून लागवड करावी. यानंतर समजून घेऊयात भाजीपाला पिकासाठी कशा प्रकारचं हवामान योग्य असतं ते. कांदा, लसूण, गाजर, मुळा, बीटरूट, बटाटा, टोमॅटो, कोबी, फुलकोबी, ब्रोकोली, घेवडा ही पिकं प्रामुख्याने रब्बी हंगामात घेतली जातात. या पिकांना थंड आणि समशीतोष्ण हवामान म्हणजेच असं हवामान जिथे उष्णता आणि गारवा यांचा समतोल राखला जातो. रब्बीमध्ये सुरुवातीच्या काळात पिकांसाठी अधिक अनुकूल हवामान असतं, तर उष्ण आणि कोरड्या हवामानाचा या पिकांच्या वाढीवर विपरीत परिणाम होतो. तसंच जास्त थंड हवामान, दव किंवा धुकं पडल्यास पिकांवर किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव वाढतो, परिणामी उत्पादनात घट येते. मात्र कांदा आणि लसूण पिकांना गड्डे पोसण्यासाठी थोडं उष्ण हवामान आवश्यक असतं. उष्ण हवामान वाटाण्याच्या वाढीवर आणि बियांच्या चवीवर परिणाम करतं, म्हणून सर्वसाधारणपणे थंड आणि समशीतोष्ण हवामानात कांदा व लसूण भाजीपाला पिकांची लागवड फायदेशीर ठरते. आता पाहूयात भाजीपाला पिकांसाठी कशी जमीन निवडावी ते. रब्बीतील सर्व भाजीपाला पिकांना मध्यम, कसदार तसंच भारी जमीन मानवते. लागवडीसाठी भुसभुशीत, सुपीक आणि पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन निवडावी. चिकण मातीच्या जमिनीत पिकांची वाढ चांगली होत नाही आणि कांदा, लसूण पिकांचे गड्डे नीट पोसत नाहीत. आम्लयुक्त म्हणजेच कमी सामू असलेल्या जमिनीत कोबी आणि फुलकोबी पिकांची लागवड टाळावी. जमिनीचा सामू साधारणतः सहा ते आठ दरम्यान असावा. तसंच क्षारयुक्त जमीन कधीच पिकांच्या लागवडीसाठी निवडू नये. यानंतर वळूया लागवडीकडे. पण लागवडीपूर्वी काय तयारी करायची तेही समजून घेऊयात. सुरुवातीला भाजीपाला पिकांची लागवड करण्यापूर्वी जमिनीची खोल नांगरट करावी. त्यानंतर प्रति हेक्टर वीस टन शेणखत टाकून जमिनीत मिसळावं आणि कुळवाच्या पाळ्या द्याव्यात आणि खरीप हंगामात घेतलेल्या पिकांचे अवशेष वेचून गोळा करावेत. लागवडीच्या पद्धतीनुसार सपाट वाफे, सरीवरंबे किंवा रुंद गादी वाफे तयार करावेत आणि त्यानंतर पिकांची लागवड करावी. तयारी पूर्ण झाल्यानंतर पिकांसाठी लागवडीची पद्धत कशी असावी ते जाणून घेऊयात.
कांदा पिकांच्या रोपांची लागवड करण्यापूर्वी त्यांची मुळं बुरशीनाशकात जसं की कार्बेन्डाझिम एक ग्रॅम अधिक डायमेथोएट एक पूर्णांक पाच मिली प्रति लिटर पाण्यात मिसळलेल्या या द्रावणात पंधरा मिनिटं बुडवावीत. टोमॅटो, कोबी, फुलकोबी आणि ब्रोकोलीची लागवड सरी वरंब्यावर करावी. कांदा आणि लसूण पिकांची लागवड सपाट वाफ्यावर किंवा रुंद गादी वाफ्यावर करावी. वाटाणा पिकाची लागवड सरी वरंब्यावर किंवा सपाट वाफ्यावर करता येते, परंतु सरी वरंब्यावर लागवड अधिक फायदेशीर ठरते. सोबत घेवडा पिकाची लागवड दोन्ही पद्धतीने केली जाऊ शकते. वाटाणा, घेवडा आणि लसूण या पिकांची लागवड प्रत्यक्ष बी किंवा पाकळ्या टाकून करावी. आता तुम्ही म्हणाल लागवड केली पण पाणी कसं द्यायचं, तेही सांगते. रब्बी हंगामातील भाजीपाला पिकांना वेळेवर आणि नियमित पाणी पुरवठा करणं अत्यंत आवश्यक आहे. ऑक्टोबर ते जानेवारी दरम्यान आठ ते बारा दिवसांच्या अंतरानं पाणी द्यावं, तर फेब्रुवारी ते एप्रिलच्या दरम्यान पाच ते आठ दिवसाच्या अंतरानं पिकाला पाणी द्यावं. तसंच पाणी हे जमिनीच्या प्रकारानुसार द्यावं. कमी पाणी दिलं तर फळं आणि शेंगा नीट पोसत नाही आणि जास्त पाणी दिलं तर मूळकूज किंवा मर रोग वाढतो. त्यामुळे पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार पाण्याचं नियोजन करावं. सध्याच्या दुष्काळी परिस्थितीचा विचार करून पाण्याचा काटकसरीने वापर करावा. शक्यतो ठिबक सिंचन पद्धतीचा वापर करावा, ज्यामुळे पाण्याची मोठ्या प्रमाणावर बचत होते. विशेषतः फुलं येण्याच्या आणि फळं पोसण्याच्या अवस्थेत पाण्याचा ताण पडू देऊ नका, अन्यथा फुलगळ होऊन उत्पादनात घट येते. पिकाला पाण्याच्या बरोबरीने गरज असते ती खतांची. तर भाजीपाला पिकांसाठी खत व्यवस्थापन कसं करायचं तेही पाहूयात. भाजीपाला पिकांच्या यशस्वी उत्पादनासाठी खतांचं योग्य नियोजन महत्त्वाचं आहे. पिकांना लागणाऱ्या अन्नद्रव्यांचा समतोल पुरवठा करावा, जास्तीत जास्त सेंद्रिय खतांचा वापर करावा आणि आवश्यक प्रमाणात रासायनिक खतं द्यावीत. सर्वसाधारणपणे निम्म नत्र संपूर्ण स्फुरद आणि पालाश लागवडीच्या वेळी द्यावं, तर उरलेलं अर्धनत्र लागवडीनंतर दीड ते दोन महिन्यांनी द्यावं. वाटाणा आणि घेवडा ही द्विदलवर्गीय पिकं असल्यामुळे त्यांना नत्र खतांची आवश्यकता कमी असते. विद्राव्य खतं म्हणजेच पाण्यात विरघळणारी खतं जसं पंधरा पंधरा पंधरा, वीस वीस वीस, बावन्न चौतीस शून्य पन्नास ही ठिबक पद्धतीने किंवा फवारणीद्वारे देता येतात. पिकांना प्रमुख अन्नद्रव्यांसोबतच सूक्ष्म अन्नद्रव्यांचीही आवश्यकता असते. त्यामुळे जास्त लोह, मॅग्नीज यांची गरजेनुसार फवारणी करावी. तर उभ्या पिकांवर सूक्ष्म अन्नद्रव्यांच्या कमतरतेची लक्षणं दिसल्यास फुले द्रवरूप सूक्ष्म ग्रेड क्रमांक दोन या द्रावणाची फवारणी करावी. या द्रावणाच्या दोन फवारण्या कराव्या. पहिली फवारणी शाकीय वाढीच्या अवस्थेत पन्नास मिली प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात मिसळून करावी आणि दुसरी फवारणी फुलोऱ्यात शंभर मिली प्रति दहा लिटर पाणी या प्रमाणात करावी. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowon ला सबस्क्राईब करायला विसरू नका.